नमस्कार, सुस्वागतम. Omkar Themere vlog मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि मी kokan प्रवासाला निघालो आहे आणि आमची train ही LTT Madgaon special लागलेली आहे आणि हा आमचा डबा आहे B5, याने आम्ही प्रवास करत आहे. याची तिकीट आम्ही बुक केलेली अर्जंटमध्ये आणि स्पेशल train होती म्हणून लगेच मिळाली. आंगणेवाडीला जाणाऱ्यांची सध्या लोकांची ही गर्दी आहे आणि त्याच्याकरता ही एक्स्ट्रा स्पेशल train सोडलेली आणि ह्यातून आम्ही प्रवास करतोय. आता ही train 12:55ला बरोबर सुटेल इकडून आणि थेट आम्ही kudal गाठणार इकडून. कुडाळवरून आम्हाला वेंगुर्ल्यात जायचं आहे, केळूसला माझ्या गावी. आणि तुम्ही बघू शकता ही सगळी पब्लिक, खूप मस्त train आहे, AC train आहे. आणि AC ticket आम्ही बुक केलेली आणि मी माझ्या आई वडिलांसोबत तिथे प्रवास करतोय. आपण जरा ही train explore करूया. आपण train मध्ये एंटर केलंय. हे सगळं आतला भाग आहे इथे train मधले. हे ना एक्स्ट्रा डोअर आहे. इथे पूर्ण मिलिटरीची टीम आहे आणि इथे आमच्या दोन सीट आहेत लोअर बर्थ आणि ही माझी सीट मिडल आणि ह्या दोन आमचा. असे ACचे डब्बे. मी फर्स्ट टाइम AC डब्याने प्रवास करतोय. हा सेकंड टाइम आहे, पण स्लीपर कोचमध्ये पहिल्यांदाच. बघू शकता. त्याच्या पुढे अजून आपण explore करणार आहोत. ही संपूर्ण मिलिटरी टीम आहे गाडीत. इथे मिरर पण दिलेले आहेत. मस्त डब्याने प्रवास करायचा. तर आम्ही इथे स्लीपर कोच पाडलेले आहेत आणि थोड्या वेळात आम्ही इथे झोपू आणि प्रवास आमचा सुरू होईल. अजून गाडी सुटलेली नाही आहे. गाडी बरोबर 12:55ला सुटणार इकडून. तर पुढचा प्रवास आम्ही explore करणार.
एक घंटे के लिए पाया शाम को 4 बजे ना।
फायनली आपण आपली जागा घेतलेली आहे. मिडल बर्थ होती माझी आणि तिकडे मी जागा पकडली आणि इथून पुढेचा प्रवास सुरू होणार आहे. पण मी डायरेक्ट उद्या मॉर्निंगला शूट करेन पुढचा प्रवास. आता काळोखात जास्त शूट होऊ शकत नाही, नंतर लाईटी ऑफ होतात, ऑफ कराव्या लागतात. आणि हा AC डबा असल्या कारणाने आता नाईटला ही train सुटते तर मोस्ट ऑफ लोक झोपूनच जातील आणि आपल्याला पुढे व्हिडिओ करता येणार नाही काळोखात. आणि आपण पुढे कोकणात गेल्यावर मॉर्निंगला पुढे शूट करू आणि पुढच्या फुटेजमध्ये व्हिडिओमध्ये भेटू. शुभरात्री सगळ्यांना. फायनली आपली train ही सुटलेली आहे आणि 12:55 टाईम होता, 10 मिनिटांनी सुटली आहे ही train. इथून ती ठाणे आणि पनवेलला थांब असेल आणि नंतर पुढे kokan सुरू झालं, पनवेलच्या पुढे. आणि मग तिथून खूप स्टेशन आहेत. स्पेशल train असल्या कारणाने जशी मांडवी स्टॉप घेते तशीच ही स्टॉप घेते आणि हा प्रवास आपला पुढे explore आपण करू. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. शुभप्रभात गाईज, आपण आता चाललोय उक्षीला. सकाळ झाली आहे, सकाळचे 8 वाजलेत. 8 वाजता आपली गाडी उक्षीला येऊन पोचली आहे. आणि याच्या पुढे रत्नागिरी पाहू शकता. तुम्ही पाहू शकता हे उक्षी स्टेशन आहे. बघा वांढर आले तिकडे खेळतात, ते बघ कसे मारामारी करतात. बघा. शुभप्रभात. आपण कोकणात आलेलो आहोत आणि रत्नागिरीत आपण पोचू आणि पुढेचा प्रवास आपला असेल. आणि हे आपण पोचलो आहोत उक्षीला. खूप सुंदर अप्रतिम स्टेशन आहे उक्षी. आणि इकडे आपला हॉल्ट लागला आहे उक्षीला, सिग्नल लागला आहे. खूप खूप भारी स्टेशन आहे. पावसाळ्यात याचं निसर्गरम्य वातावरण खूप बघण्यासारखं असतं. आणि आपण त्याच स्टेशनला जाऊ उक्षीला. आणि तुम्ही बघू शकता आपण वानरांचा कळप बघितला ट्रेनमधून. मी जस्ट उठलो ट्रेनमधून आणि आपण हे explore करतोय उक्षी स्टेशन. असा व्ह्यू आहे उक्षी स्टेशनचा.
हे बघा, इकडे वानरं खेळतात. हा उक्षी स्टेशनचा व्ह्यू आहे. समोरून गाडी येते म्हणून हॉल्ट लागलाय. बघू शकता किती सुंदर दृश्य. अप्रतिम train सुटत आहे. चला.
दरवाज्यात जाऊ नको.
फायनली आम्ही रत्नागिरीला पोचलो आणि रत्नागिरी स्टेशन सोडलं आहे. नाश्ता चालू केला आहे. हे रत्नागिरी स्टेशन जवळपास सोडलं आहे.
नाही, बस. कठीण आहे.
फायनली आपण राजापूर स्टेशनला आलेलो आहे.
काळे काकांना.
राजापूर नंतर वैभववाडी, कणकवली, सिंधुदुर्ग आणि kudal हे 4 स्टेशन आहेत. आणि आता टाईम झाला आहे 10:25, 10:30चा टाईम होता कुडाळला. मग एक तास गाडी अजून लेट आहे. बघा, आमच्यावर एक प्रवासी आहे, आमच्यावर अजून एक प्रवासी आहे.
शूटिंग चालली हो तुमची.
बघा कशी मस्ती करते.
युट्यूबला दिसणार ना तुम्ही.
तू युट्यूबला दिसणार हा, तू टीव्हीवर येणार, ए तू मूवीमध्ये येणार. हे बघा बघा बघा,
इकडे इकडे, हा बघ दाखव.
हे बघ हे बघ,
हे वरती.
कुठे गेलीस तू? अरे तू येणार नाही, फ्रंट कॅमेरा नाही.
10:30, 11:30, 11:15.
आता तू मूवीमध्ये येणार.
इकडे इकडे उभं या.
पळाली.
सांगायला गेली आई.
आणि राजापूर स्टेशन गाडी सुटली.
आले आले आले.
हे बघ आली आली आली. हे तुझं गाव कोणतं? हो, तुझं गाव खयला? पळायला
तिला मालवण येतो.
नाही येणार.
कसं गेला भुयारी गेला.
राजापूर स्टेशनवरून train सुटली आहे. ऑलरेडी गाडी उशीर झाली आहे आणि हे आम्ही kudal स्टेशनला उतरलोय आणि कुडाळला पोचलोय.
फायनली
हे आणि आमची गाडी सुटली आहे. तिथे आम्ही जस्ट फोटो वगैरे काढले गाडीसोबत. आता वाजले 12, दीड मिनिट का दीड तास गाडी लेट होती. AC गाडीतून प्रवास केला आम्ही, AC डब्यातून. आणि आता कोकणात गरमी सुरू झाली आहे.
हे माझे आई वडील प्रवासात होते. हे kudal station, इथून आम्ही आता पुढे प्रवास करणार आहोत. फायनली आम्ही kudal स्टेशनला पोहोचलो आहे आणि आता आम्ही निघालो आहे. असा आमचा प्रवास मुंबईवरून होता. रात्री 1ची गाडी होती, 12:25, 12:55ची गाडी होती आणि 1ला निघाली ती गाडी 1:10पर्यंत. आणि इथे एक तास लेट झाली. स्पेशल train होती, स्पेशल trainला थांब देतात. जर का तुम्ही kokanात येता आणि kokanात प्रवास करत आहात आणि जर का तुम्हाला kudal, Sawantwadi, Vengurla वगैरे, वेंगुर्ला सॉरी, कणकवली वगैरे या साईडला जायचं असेल तर खूप 2 महिन्या अगोदर रिझर्वेशन केलेलं आहे. पहिलं 3 महिने असायचं, 2 महिन्याच्या आत करावं लागतं. मध्ये मध्ये रिझर्वेशन मिळून जातं. तेजस एक्सप्रेसची तिकीट तर मिळून जाते, पण जरा AC ticket असल्याने, ACची तिकीट असल्याने जरा महाग असते. 1200 पण तिकीट येते. आम्ही पण 1200 तिकीट काढून गावी देवासाठी आलो आहे. आणि असेच प्रवासाचे व्हिडिओ मी पुढे पण करणार आहे. kudalला येऊन आमचा प्रवास थांबला आहे, पण व्हिडिओचा प्रवास मात्र थांबलेला नाही आहे. trainचा प्रवास होता, हा trainचा प्रवास इथे थांबला आहे. trainच्या प्रवासाची माहिती मी तुम्हाला देईनच कॅप्शनमध्ये, तर चॅनलला कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Omkar Themere vlogला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर का बघू शकता, kudal station हे नवीन रेनोव्हेट केलं आहे. kudal, Sindhudurg बघा, सिंधुदुर्गाचा राजा नवीन रेनोव्हेट केलंय. हे इथे खास करून पाहायला मिळालं. आणि vlogमध्ये kudal station मी दाखवण्याचा एक प्रयत्न. हे बघा, अप्रतिम स्टेशन केलंय. कुडाळची लोककला कोकणातलीच इथेही तुम्ही पाहाल तर भारतातले पहिले साई मंदिर हे कुडाळमध्ये आहे. हे बघा, एकदम अप्रतिम स्टेशन केलंय. अशीच कणकवली, kudal, Sawantwadi आणि स्टेशन पाहायला मिळतात.
तुमच्या समोर kudal स्टेशनचा एक vlog झाला. हे बघा, इकडून गाड्या पण चालू केल्यात कुडाळवरून, मालवण kudal, मालवण kudal. धामापूर मार्गे, चौकी मार्गे जाणारी गाडी आहे मालवण kudal. आणि आपण ह्या रिक्षातून प्रवास करतोय आणि आपण केळसात निघतोय. चला.